आपल्यासोबत उमेदवार आहेत. एकंदरीत आत गावभेट दौरा सुरू आहे आणि बरेच दिवस झाले हे फेरी नेमकं सुरू आहे, प्रत्येक गावामध्ये जातात, लोकांना भेटतात. एकंदरीत आतापर्यंतच्या गावांमध्ये लोकांची भावना काय आणि प्रतिसाद कसा मिळाला?
खरं तर मी पंचायत समितीला उभा राहण्यासाठी इच्छुक झालो ते लोकांच्या प्रतिसादामुळेच आणि लोकांच्या मागणीनुसारच. कारण की मी प्रत्येक गावात फिरतो आहे. आत आपल्या गाणात पेठ, नायगाव, प्रयागधाम, कोरेगाव मूळ, टिळेकरवाडी, खामगाव टेक, भवरापूर, हिंगणगाव आणि जगतापवाडी ह्या गावांतील लोकांच्या संपर्कात प्रथमतः जाऊन सर्वांचा विचार घेऊन, म्हणजे ज्या त्या गावातील मित्र असतील, प्रमुख लोकं असतील, ह्या सर्वांच्या भेटीगाठी घेऊन जो प्रतिसाद बघितला आणि ह्या गावांनी म्हणजे जिल्हा परिषदेतील शाळातील शाळेतील मुलांना जी मदत असेल दरवर्षीप्रमाणे आपले वह्या वाटप किंवा अन्य विविध माध्यमातून ह्या लोकांशी संपर्क येत राहिला, तर त्यांच्या भावनेतून ज्या लोकांनी प्रतिसाद दिला त्या प्रतिसादातून आणि आपल्या म्हणजे आमचे मार्गदर्शक दादा असतील, विकास आप्पा असतील, उत्तम दादा असतील, विजू आप्पा असतील, कृष्णाप्पा चौधरी असतील, नितीन शेठ हागवणे असतील, नवनाथजी गाय गायकवाड असतील आणि अनेक म्हणजे प्रत्येक गावातील ज्येष्ठ असे मार्गदर्शक ह्या सर्वांना विचारात घेऊन ह्यांच्या भावनाचा आदर करून मी या निवडणुकीत उभा राहत आहे.
हं. हं. हं, हं.
आणि नक्कीच मला जनता आणि युवक असेल, ज्येष्ठ मंडळी असेल आशीर्वाद देतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
ओके. एक अजेंडा असतो प्रत्येकाचा की प्रत्येकजण उमेदवार येतो, आश्वासने देत असतो, त्याचं त्याचं प्रत्येकाचं ठरलेलं असतं. लोकांनी तुम्हाला कुठल्या अपेक्षेनं निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत तर मी समाजात असताना चांगली कामं करत आलो आहे. म्हणजे शैक्षणिक असतील, कोरोना काळात अन्नधान्याचे किट वाटप असेल, लसीकरण असेल, कोविड सेंटर उभारणी असेल आणि याच्यानंतरही पंचायत समितीच्या माध्यमातून म्हणजे पंधरा वित्त आयोग जो आहे त्याच्या माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या गणाचा भौगोलिक परिस्थिती पाहिली तर आम्ही काय असं सिटीमध्ये नाही, संपूर्ण शेतीवर्ग आणि शेतकरी कामगार वर्ग जास्त आहे.
बरोबर.
तर परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामपंचायत लेवलला जी काही महिलांसाठी, पु पुरुष मंडळी, युवकांसाठी जी काही कामं करता येतील ती जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करून शेतीपूरक कामं आणि अन्य जे काय युवकांना म्हणजे एक आपण पदावर गेल्यानंतर कुठंतरी आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडं जी ग्रामपंचायतची किंवा युवकांची अशी श शैक्षणिक अशी जी ठोक काही कामांची मागणी आपण करू शकतो, तर त्या पदावरती असल्याशिवाय म्हणजे सामान्य व्यक्ती म्हणूनही करू शकतो, पण पदा पदावरती असल्याशिवाय आपण ज्या पद्धतीने त्या ठिकाणी काम आपलं आलेख मांडू शकतो भौगोलिक परिस्थितीचा, ते हा विचार घेऊन मी या ठिकाणी पुढं जात आहे आणि काम करण्याची मला संधी मिळेल, त्या काम करण्यास मी नक्कीच पात्र राहील अशी मी आश्वासन देतो.
हं. हं. हं, हं. बरोबर. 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 नक्कीच. म्हणजे आता तिकीट हा विषय पुढचा आहे.
हां,
काही असो, परिस्थिती कोणती असो, निवडणूक लढवणं ठाम आहे त्या मतावर तुम्ही.
शंभर टक्के. म्हणजे ज्या पक्षाचं आत्तापर्यंत काम करीत आलो आहे, घड्याळ या चिन्हावरती नव्याण्णव टक्के तिकीट मिळेल हीच अपेक्षा आहे, आमची सर्वांची तीच भावना आहे. आणि आदरणीय अजितदादा असतील, माऊली आबा कटके असतील आणि आमच्या सर्व गावातील म्हणजे ज्येष्ठ मंडळी असेल, आम्ही सर्वांनी एकमुखाने मागणी केलेली आहे घड्याळ या चिन्हाकडे.
हं, हं.
आणि पक्ष कामाच्या जोरावरती आणि गणातील उमेदवार ह्या
बरोबर बरोबर.
अपेक्षेवरती तर नक्कीच विचार करेल आणि आम्हाला उमेदवारी देईल ही अपेक्षा.